इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असून दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी अनंत गीते यांच्या प्रचारात आघाडी घेतली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरामध्ये गीते यांच्या प्रचारार्थ रॅली काढण्यात आली. माजी आमदार संजय कदम, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गौस खतीब, दर्शन महाजन, विजय जाधव, महिला आघाडीच्या पदाधिकारी तसेच अन्य प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संपूर्ण शहरात अनंत गीते यांच्या प्रचारार्थ रॅली काढली. दुकानात तसेच घरोघरी जाऊन अनंत गीते यांचे वचननामे देऊन अनंत गीते यांनाच मतदान करून खासदार करावे असे यावेळी आवाहन करण्यात आलं. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या नेतृत्वाखाली ही प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला शेकडो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी sharad pawar गटाचे कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोणताही डाग नाही, पैसा कमवलेला नाही, पण जनतेशी प्रामाणिक आहे.